बाप. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता वाजले सकाळचे साडे दहा. आम्ही निघालोय आमच्या गावातल्या, सगळीकडे पाणी आलंय, पाऊस पडलाय, तर आम्ही निघालो. आमच्या गावामध्ये जो पर्याय येतो त्याला हनुमंताची कोंड म्हणतात, तिकडे निघालोय. माझ्यासोबत आहे सुदर्शन आहे, वंदार आहे. हे दोघे जण मला धोक्याने घेऊन आलेत. म्हणजे मला सांगितलं आणि माझ्या गाडीवर गाडी घेऊन आले, बोलतो मी इकडे जातोय असं तसं, आणि मला पण घेऊन आलं. मी गाडी देणार नव्हते, पण ह्याच्यामुळे मला इकडे यायला लागतंय. आणि बापरे, कसला डेंजर रस्ता आहे देवा. ॲक्च्युली या स्पॉटला आम्ही दुसऱ्या रोडने पण जातो, पण हा मला का या रोडने घेऊन आले देवाला माहिती. ह्यांना काही पडलेलीच नाही, मला टाकून चालले. ते बघा असं पाणी येतं इकडे, झर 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 झर. तिकडे जायचं आम्हाला, आम्हाला म्हणजे ह्यांना, मला काही येत नाही बाबा पोहता बिहता. अरे बापरे, या ओ my God, भारीच आहे लोकेशन. अरे मे इकडून पण आहे रस्ता. हो देवा, तुझा आवाज येतोय कोणाचा तरी, कोणतरी आहे. अरे बायका पण आहेत, कोण आहे तिथे? तर हा लोकेशन आहे मित्रांनो.
जा तू सुरुवात कर.
आणि हे बघा इकडे पोरी पण आंघोळ करतायत. स्वरा, बाप रे, उडी मारली डायरेक्ट. तुम्ही इकडून उडी मारता?
त्याच्यावरून उडी मारतो दगडावर.
बाप. आता मी तिकडून इकडे आले कशी तरी. आता इथून मला तिकडे खाली जायचंय, इथून तिकडे खाली जायचंय. कसं जायचं?
मार उडी.
मारुडी काय, मला पोहता नाही येत.
इकडे जा, दाखवतो जा.
इकडे देवा, मी पूर्ण खाली उतरते मग तुमच्याशी बोलते.
बाप रे, खय गेलो खय गेलो, आलो आलो. हे सगळी मंडळी आमची वेटिंग करतायत. सगळे गाववाले गाववाले हाय करा. बाप रे, लवकर, बॅटरी लो आहे, लवकर. हे बघा माकड, काय व्ह्यू आहे बाप रे. सर हा राम राम. सनत, हा अथर्व, हा सनत, तो युवराज, युवराज आणि सानिया, सानिया हाय कर हाय. ती कोण आहे बाजूला?
प्रियल
प्रियल, प्रियल. ही येलो वाली आदिती आणि ही सांज, तो कोण आहे?
आणि तो रुद्र अनिरुद्ध पार्थ पार्थ.
अनिरुद्ध. आणि हा हा कोण आहे? पार्थ. पार्थ. अरे तो असाच जातोय. आता माझी बारी उडी मारायची. येस. ही बघा आमची shreya, इथे घाबरते किती, घाबरली घाबरली.
हे सरालीला धरू नका फक्त. काय करणार ऑलराऊंडर. अरे ये ना बाबा तरी. हा ओके ओके हा ओके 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 ओके. हा ये इकडे दगड आहे बघ. टेकलो पाय.
नाही थांबता.
अरे हो बाय इकडे काय दगड. ओके याला धरू नको, याला धरू नको. मी धरणारच नाही आहे.
हो पुढे मार जरा. ए, ये मार, मी आहे ना, मार.
अ सोरा सोरांनी व्हिडिओ करत सांग, व्हिडिओ करत हात बघ धरा ये. तू ये दोन मिनिटं तुला हात लगेच.
हे पुढे मार, पुढे मार, मार.
ये पोरीनो, हो, पहिल्यांदाच मी एवढ्या खोल पाण्यामध्ये उडी मारली असेल. ऍक्च्युली कसं आहे, मी जेव्हा एक लहानपणी अॅनाकोंडाचा पिक्चर बघितला होता ना, तेव्हापासून माझ्या मनामध्ये फोबिया होता की सगळीकडे साप असतात म्हणून. तर मला पण असं वाटलं होतं की हे जे खोल पाणी, ते वाहत्या पाण्यात कमी, पण जेव्हा शांत पाणी असतं, शांत पाणी असतं किंवा असं पाठीमागे झाडं बिडं असतात, तेव्हा मला वाटतं की तिथे अॅनाकोंडा येईल म्हणून. कधीच मी पाण्यामध्ये पाय नाही टाकला होता जास्त. असा गावातल्या गावातल्या पाण्यात मी पहिल्यांदाच आले. हे होय ना. आणि एक मिनिट, ही उडी मारते बघ, किती वर वरून उडी मारते. बापरे, रिअल बाई बाई खूप खोल आहे. या कोंडीला आहे ना हनुमंत हनुमंताची कोंड म्हणतात. का म्हणतात ते मला पण नाही माहिती. आणि पप्पा मला वाटतं ते हनुमंताने पाय ठेवला होता किंवा असं काहीतरी झालं असेल. आणि पप्पा म्हणतो की इथे साप, साप नाही, इथे मासा आहे, सोन्याचा मासा तो पण काय माहिती. <laughs> माझ्या पायाला पण लागलं. हे बघा, माझ्या पायाला पण लागलं, थोडंसं लाल लाल झालंय.
स्वरानी, स्वरानी, हे आमची फावडी उडी मारते, फावडी जेसीबी. ए मार उडी. मला बोलायला काय आहे? ए पकड तिला सुदर्शन.
आर्या वरती आहे, आर्या बरोबर आहे.
पाणी खाल्लं, जाम भारी, जाम मजा येते. पण हे वर्षातून एकदाच. हा आमचा मंदार आहे. आता इकडून आतमध्ये जाईल आणि इकडून बाहेर येईल. चल मार उडी. हा कुठे गेला? अरे कुठे गेला? ये लवकर मंदार. खय आय आलो.
कारण का?
तर मित्रांनो, हनुमंताच्या कोंडीवरून आम्ही आता आलोय आणि आता जाते घरी. खूप मजा केली कोंडीवरती आणि माझी बॅटरी स्लो झाली, त्याच्यामुळे खूप सारे व्हिडिओज काय बनवता आले नाही, पण मी खूप मजा केली. बाय बाय, भेटू आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये.